राज्यात प्रतिबंध असलेल्या सुगंधित तंबाखूची जिल्ह्यात ठिकठिकाणी विक्री केली जात असून याविरोधात Chandrapur पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. आतापर्यंत लाखो रुपयांचा सुगंधित तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला आहे. दरम्यान राजुऱ्यात सुगंधित तंबाखू विक्रीसाठी आणल्याच्या माहितीवरून पोलिसांनी धाड टाकली असता 3,36,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून ही कारवाई बुधवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजुरा येथील मस्जिद वार्डात केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Chandrapur जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वातील पथक गस्तीवर असताना राजुऱ्यातील सुगंधित तंबाखूबाबत गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन राजुरा अंतर्गत मस्जिद वार्डातील अशोक ठक्कर याचा शोध घेतला. चौकशी दरम्यान त्याच्या स्वतःच्या चारचाकी कार क्रमांक MH 34 BR 1623 मध्ये अवैधरित्या सुगंधित तंबाखूचा साठा आढळून आला. या कारवाईत पोलिसांनी 3,36,200 रुपयांचा सुगंधित तंबाखू आणि 5 लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण 8,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.